नमस्कार. माणसांप्रमाणेच पक्ष्यांवरही प्रेम करणारी माणसं खरंच खूप जगावेगळी असतात. कदाचित माणसांपेक्षाही जास्त प्रेम ती लोक पक्ष्यांवर करत असतात आणि अशीच एक महिला पक्ष्यांच्यावर प्रेम करणारी, त्यांची भाषा समजावून घेणारी. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. प्राण्यांची, पक्ष्यांची भाषा समजणं हे खरंच खूप अवघड काम आहे. माणसांपेक्षा त्यांच्यात जास्त रमून जाणं हे कोणालाही जमू शकत नाही. व्हिडिओमधील चित्र पाहून हे ज्या महिलेनं केलं आहे त्यांना खरंच सॅल्यूट, कारण प्रत्येकाच्या घराच्या गॅलरीत आपण कपडेच वाळत घातलेले आजपर्यंत पाहिले असतील, पण असं चित्र तुम्हाला फक्त स्मिता बर्ड गॅलरी इथेच पाहायला मिळेल. हे चित्र पाहून मन अगदी उमलायला लागतं, फुलायला लागतं.